नमस्कार फ्रेंड्स, आज मी दाखवते कोवळ्या फणसाची भाजी. त्याला कुयरी पण म्हणतात. तो कोवळा फणस आहे, तर तो असा साफ करून घ्यायचा. तर त्याचं आधी असं साल जे असतं ते साल काढून टाकायचे सगळी, आणि नंतर मग त्याचे चार भाग करून बारीक बारीक भाग करायचे. आणि मध्ये जो असा आणि मध्ये असा एक असा पाव काहीतरी म्हणतात त्याला, असा सॉफ्ट भाग असतो, तो डिंकाचा असतो, तर तो आपण काढून टाकायचा. आणि त्याच्या खालचा जो गराचा जो भाग आहे हा जसा वरती असतो असा त्या ह्याच्यावरती ह्याच्यावरती असा असतो, आणि मध्ये ते मांस असतं फणसाचं. तर ते हे वरचं ते चिकट चिकट जे असतं डिंकाचा भाग तो काढून टाकायचा आणि त्याच्या खालचं सगळं घ्यायचं आणि हे सगळी काढून टाकायची. आणि आधी फणस कापताना नेहमी सुरीला कोकोनट ऑइल लावायचं आणि हाताला पण लावायचं, कारण त्याचा डिंक जो असतो तो आपल्याला लागतो. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अर्धा कप, आणि ते पाणी काय आपण घ्यायचं नाही, ते शिजून झालं की. आणि थोडीशी हळद घालायची, मीठ घालायचं आणि हे चांगल्या शिट्या काढून घ्यायच्या तीन चार, चांगलं शिजायला पाहिजे. आणि नंतर मग हे असं शिजून झाल्यावर हे असं वेगवेगळं होतं, सगळे गरे जे आहेत ना ते जरा ठेचून घ्यायचं खलबत्त्याने. दाखवते मी तुम्हाला. आता थोडंसं पाणी घालते मी ह्याच्यात. हे बघा, थोडंसं मी पाणी घालते, अगदी पाव कप. आणि त्याच्यामध्ये मीठ घालते एक चमचा मी, आणि एक चमचा हळद घालते, एक छोटा चमचा हळद घालते. आणि जरा हे ढवळून घेते चमच्याने, आणि ते आपण चांगल्या शिट्या काढून घ्यायच्या त्याच्या. जरा ढवळून घ्यायचं आणि त्याच्या चांगल्या कुकरला शिट्या काढून घ्यायचं. चार पाच शिट्या काढून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यात चार छोटे चमचे मी मस्टर्ड ऑइल घातलं आहे. कोणतं पण तेल घालू शकता, आता मस्टर्ड ऑइल आम्ही वापरतो ते घातलं आहे कच्चे गणीचं. आणि त्याच्यामध्ये आपण जवळजवळ दोन छोटे चमचे मोहरी घालतोय, पाव छोटा चमचा हिंग घालायचं. फणसाच्या भाजीला हिंग घालायचं, कारण नाहीतर ते पोटाला जरा त्रास होतो आपल्या. मोहरी जरा तडतडायला द्यायची.
जरा मोहरी तडतडली की दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकूया आणि पाच सहा हिरव्या मिरच्या मी बारीक कापून टाकल्या, कारण ती फणस तेवढा होता. सात आठ टाकले आहेत, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं टाका, कारण फणसाची भाजी जरा गोडच होते. आणि दहा बारा लसूण पाकळ्या बारीक कापून टाकल्या, ठेचून टाकला तरी चालतं. थोडं जरा परतलं की आपण एक मोठा मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरलेला आहे, तो सगळा घालूया. आता कांदा जरा थोडासा कोमेजेपर्यंत, जरा बावेपर्यंत आपण परतायचं. आणि आपण हळद आणि मीठ त्या फणसामध्ये टाकलं आहे कुकरला लावताना, तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते. कांद्यापुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद पण टाकते, पाव छोटा चमचा, त्याच्यात सुद्धा हळद टाकलेली आहे. आता हे जरा भाजायला द्यायचं आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. बघा फणस आपला चांगला शिजला आहे, तीन चार शिट्या काढल्या मी आणि आता तो त्याचा थोडा गरम आहे, पण तरी पण मी आता जरा ठेचून दाखवते तुम्हाला. असा खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचायचा, मग तो असा वेगळा होतो, असा ठेचायचा बघा, मग तो असा होतो, सगळा वेगळा होतो. मग तसे ठेचून सगळे त्याचं नंतर मग ती भाजी असं ठेचून झाला ना की मग ती भाजी आपण हे असं त्याचे वेगवेगळे व्हायला पाहिजे, मग ते आपल्याला कांद्यामध्ये घालायचे. तसं सगळा ठेचून घेते मी आणि दाखवते. आता कांदा आपला <coughs> चांगला भाजला आहे आणि आता सगळे ठेचून घेतलं आहे, हे बघा असं ठेचून घेतलं आहे, तर ते सगळं मी आता आपल्या कांद्यामध्ये घालते.
आता हे सगळं ढवळून घ्यायचं आणि नंतर खोबरं घालायचं आणि मीठ चवीप्रमाणे, आपण मीठ फणसामध्ये टाकलेलं आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मग आपली झाली भाजी. आता मी जरा ढवळून दाखवते तुम्हाला. बघा आता सगळी ती भाजी घातली आहे मी. आता मीठ मी चेक केलं, थोडंसं मीठ कमी आहे, तर पाव छोटा चमचा मी मीठ घालते. आणि आता आपण त्याच्यात खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं खवलेलं. एक छोटी वाटी भरून खोबरं घालायचं, कारण फणस पण खूप आहे. किंवा जर अर्धा नारळ अर्धा नारळ किसून तो खवलेला तो घालायचा. आता मी किसून ठेवलेलं खोबरं आहे ते घातलं आणि आता ढवळते आणि फक्त एक वाफ काढायची, मग आपली भाजी झाली तयार. आणि खोबरेल तेल जर असेल त्याच्यामध्ये ही भाजी केली तर आणि छान लागते. खोबरेल तेलामध्ये भाजी करून बघा. आणि ही कशाबरोबर सुद्धा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, गावाला तर अशीच खातात, किंवा पेजेबरोबर पण छान लागते ही, किंवा वरण भाताबरोबर कशाबरोबरही ही भाजी छान लागते. आता फक्त एक वाफ काढायची आणि मग आपली भाजी झाली तयार. आणि ह्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर पण घालते मी आणि दाखवते तुम्हाला. आता एक वाफ काढायला मी झाकण ठेवते आणि कोथिंबीर चिरून घालते की झाली भाजी आपली तयार. हे बघा छान अशी मी कोथिंबीर पण घातली त्याच्यात आणि कलर बघा भाजीचा, आणि मस्त अशी सुटसुटीत भाजी झाली आहे. थोडी ठेचायची, मग ते फणस असं चांगला एकजीव होतो आणि एवढी टेस्टी झाली आहे भाजी आणि मलाही खूप आवडते. आणि तुम्ही पण करा आणि अशीच मी सांगितली तशी करा, खूप छान लागते. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thanks, thanks for watching. Bye.